परतीच्या पावसाचा फटका हा पिकांना बसताना पाहायला मिळतोय. धुळ्यामध्ये मका, कपाशीच्या पिकांचं नुकसान झाले आहे. परतीच्या पाऊस हा धुळ्यामध्ये सुद्धा या ठिकाणी नुकसान या ठिकाणी पिकांचं होतं असल्याचं पाहायला मिळतंय. शेतीच्या नुकसानामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय. शासनाने नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी आता शेतकऱ्यांकडून होते आहे.
गेल्या दोन दिवसांपासून परतीच्या पावसामुळे धुळे जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की धुळे तालुक्यातील देवभाने, कापडणे, भदाणे, नगाव या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात या परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. कपाशीचं क्षेत्र आपण या ठिकाणी पाहत आहोत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कपाशीच्या पिकांना बोंडे लागलेले आहेत आणि या बोंडे लागल्याने काही दिवसातच या ठिकाणी कपाशी ही बाहेर निघणार आहे. परंतु या ठिकाणी दोन दिवसांपासून पाणी साचलेलं आहे आणि हे कुठेतरी पाणी साचल्यामुळे हे पिकं आता सडतील की काय अशी देखील भीती या ठिकाणी शेतकऱ्यांनी आता व्यक्त केलेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर गेल्या वर्षी कमी पाऊस आणि ह्या वर्षी जास्त पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना कुठेतरी फायदा होणार होता, परंतु हा परतीच्या पावसामुळे कुठेतरी नुकसान होईल आणि शेतकऱ्यांना या नुकसानाआधीच सोसावं लागणार आहे. या ठिकाणी आपण एकंदरीत पाहू शकतो की शासनाने तात्काळ या ठिकाणी पंचनामे करावे आणि पंचनामे मिळून काहीतरी आर्थिक मदत ही शेतकऱ्यांना द्यावी अशी आता शेतकऱ्यांकडून मागणी आता ही जोर धरत आहे. तुषार परदेशी, जय महाराष्ट्र न्यूज, धुळे.